आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 13 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 13 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1941 दुसऱ्या महायुद्धामध्ये हंगेरी आणि रोमेनियाने युनायटेड स्टेट विरुद्ध युद्ध घोषित केले. 1991 मधुकर हिरालाल कनिया यांनी भारताचे 23वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 2001 पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारताच्या संसदेवर हल्ला केला. 2002 ज्येष्ठ चित्रपट निर्माते दिग्दर्शक यश चोप्रा यांना 2001 फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2016 सायरस मिस्त्री यांना TCSचे अध्यक्ष आणि संचालक मंडळातून काढून टाकण्यात आले. 2016 अँड्रे मरे आणि अँजेलिक कर्बर यांना ITF आंतरराष्ट्रीय टेनिस महासंघद्वारे 2016चे विश्वविजेते घोषित करण्यात आले. 13 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1780 योहान वुल्फगँग डोबेरायनर, जर्मन रसायनशास्त्रज्ञ. 1804 मेजर थॉमस कॅन्डी, कोशकार व शिक्षणतज्ञ. 1816 वर्नर हॅन्स सिमेन्स, सिमेन्सचे संस्थापक. 1899 पांडुरंग सातू नाईक, छायालेखक. 1940 संजय लोळ, भारतीय अर्थशास्त्रज्ञ. 1954 हर्षवर्धन, भारतीय राजकारणी. 1955 मनोहर पर्रीकर, गोव्याचे माजी मुख्यमंत्री. 13 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1784 सॅम्युअल जॉन्सन, ब्रिटिश साहित्यिक, टीकाकार. 1922 हेन्स हाफस्टाईन, आईसलँड देशाचे पहिले पंतप्रधान. 1930 फ्रिट्झ प्रेगल, सेंद्रिय पदार्थांचे पृथक्करणासाठी रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळवणारे ऑस्ट्रियन शास्त्रज्ञ. 1986 स्मिता पाटील, अभिनेत्री. 1994 विश्वनाथ अण्णा कोरे, सहकार क्षेत्रातील अग्रणी व्यक्तिमत्व. 1996 श्रीधर पुरुषोत्तम लिमये, स्वातंत्र्य सैनिक, क्रांतिकारक. 2006 Lamar Hunt, American football league आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप टेनिसचे संस्थापक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.